Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे पूर्व अध्यक्ष तथा महामहिम पूर्व राज्यपाल प्रभाताई राव यांच्या पुण्यस्मरण दिनी आदरांजली त्यांचे राहते गाव कोल्हापूर राव येथे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या उपस्थितीत वाहण्यात आले. यावेळी पूर्व राज्यपाल व माजी काँग्रेस राज्य अध्यक्ष प्रभाताई यांनी काँग्रेस पक्षासाठी केलेल्या योगदानाबाबत उपस्थित लोकांना संबोधित करताना जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर, अशोक इंगोले व माजी नगराध्यक्ष मनीष साहू यांनी विचार व्यक्त केले. या प्रसंगी दोन मिनिटे मौन राखून स्वर्गीय प्रभाताई राव यांना श्रद्धांजली देण्यात आली. या प्रसंगी आदरांजली वाहण्यासाठी माजी सभापती मनोज वसू, अशोक इंगळे, जिल्हा महासचिव अश्विन शहा, पवन गोसेवाडे, रंजना पवार, शब्बीर पठाण, धर्मपाल ताकसांडे, उदय उर्फ बंडू डफडे, शशांक सेलत, नीरज ढगे यासह अनेक कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.